घरफोड्या करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना Solapur पोलिसांनी केली अटक, वीस लाखाचा मुद्देमाल जप्त.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
Solapur शहरातील विजापूर रोडवरील कित्तूर चिन्नम्मा नगर येथील सतीश सोलापुरे, सैफुल येथील रहिवासी यल श्रवण कुमार आणि याच विजापूर रोड परिसरातील पूजा सचिन जाधव या तीनही घरफोड्या Solapur पोलिसांनी उघड केल्या आहेत. राघवेंद्र उर्फ रघु नागनाथ नाईक राहणार येडगुंजी हा कर्नाटक राज्यातील तसेच लक्ष्मण नाईक राहणार सदाशिवनगर हा बाळेगाव या दोन सराईत गुन्हेगाराला Solapur पोलिसांनी जेरबंद केले असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्वांना नमस्कार. मागच्या एकवीस तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये तीन घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतं. त्याच परिसरामध्ये आणखी दोन घर आहे, श्री श्रावण कुमार आणि श्री श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पी आय श्री माने आणि ए पी आय श्री शैलेश यांच्या चमूनी अतिशय चांगला काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेले दोन आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी इथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक बत्तीस, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक अठ्ठावीस वर्षाचा आहे, हे मूळ राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे जे काय इनिशियल एफ आय आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रवण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटर्स आहे, ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहेत. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहेत, त्यापैकी दोन रॉबरी आहे, एक घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे, त्यापैकी सहा घरफोडी आणि एक रॉबरी दाखल आहे. गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी D C P zone Shri Kabade, D C P crime Shrimati Patil, A C P crime Shri Mane, P I crime Shri Mane, Shailesh Khedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.
त्यांच्याकडून वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या तीनही घरफोड्या उघड केल्याप्रकरणी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या टीमचे कौतुक केले.
कुठलाही ट्रेस सोडायची नाही त्या दृष्टीने त्यांच्याकडे पोसेशनला होतं हे सर्व शब्द, सर्व वस्तू जे आहे ते आम्ही त्यांना ताब्यात घेताना जे काही त्यांच्या बॉडी सेल्सला होतं ते सर्व आता रिकव्हरी केलेलं आहे.
दोघे आरोपी म्हणजे कर्नाटकातले आहेत. Solapur स्टेशन जे दागिने विकण्यासाठी परत इकडे आले.
हो, आणि त्यापैकी एक जे आहे लक्ष्मण जे आहे ते सांगलीला सांगलीला पण ते काही दिवस राहिलेलं आहे. आहे ना, मी जे सांगितलेलं आहे ते दारवारला आहे. आज कोर्टात हजर करून त्यांच्या पुढील तपास करणार आहे.
ते दोन जे आरोपी ते कर्नाटक कर्नाटकातले.
बरोबर, ते नाही.
त्यांचा त्यांच्याशी काही संबंध? त्यांनी कर्नाटकातले दुसऱ्यांदा पकडलं.
हो, thank you.
तर ते दुसरं रेल्वे संदर्भात काय बैठक झाली का? म्हणजे
आमचं कोऑर्डिनेशन चालू आहे रेल्वे आणि हायवेजच्या दोन्ही विभाग अ, आमच्यासोबत तसला आहे आणि अ, अ, जे पर्यायी मार्ग आहे त्याबद्दल अ, विशेष ऑर्डर काढणार आहेत आणि पब्लिकला त्याबद्दल वेल इन ॲडव्हान्स इंटिमेशन देणार आहे. आणि आपलं ट्रॅफिक डी सी पी आणि ए सी पी त्याबद्दल अ, विशेष ऑर्डर आणि अ, त्या त्यानुसार करण्यात अ, येणारे जे पब्लिक अवेअरनेस रिलेटेड मोहीम जे आहे तेही करणार आहे. चौदा डिसेंबर आहे आणि अ, काय टेक्निकल डिफिकल्टीज वगैरे असलं तर ते इम्प्लिमेंटिंग एजन्सी आपल्याला कळवणार आहे. मॅनेजमेंटला जे काय इम्प्रूव्ह करण्यात येईल ते प्रयत्न करू. आपलं सर्वांचे जे सूचना होतं त्यानुसारच आता अ, शिवाजी महाराज चौकामध्ये एक एक्सपेरिमेंट केलेलं आहे आणि बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे त्यात पण. तशा एक एक चौक आयडेंटिफाय करून करू आहे. पण अ, एकेरी मार्ग मला अ, करायचे असलं तर एक एक अ, घेऊन करायची आणि तिथं अ, जे पब्लिक हॅबिट क्रिएट करावं लागेल. आता मला एक एक रोडसाठी दहा दहा अंमलदार ठेवू शकत नाही. सो ते, ते आता मी वन वे म्हणून डिक्लेअर केलं, ऑर्डर काढला, बोर्ड लावलं आणि ते वन वे राहील का ते तुम्हाला माहिती आहे. आता ते एन्फोर्स करावं लागेल, त्यासाठी मला जास्ती मनुष्यबळ ठेवावं लागेल. सो आता ए- एवढं रोड्स आम्ही वन वे करून पूर्ण डिप्लॉय करणे शक्य नाही. सो त्यानुसार आम्ही एक एक एरिया क्लिअर करू. हे डायनॅमिक नंबर्स आहे. आता माझ्याकडं दोनशे आहेत आणि ते क करून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन संपेल अशा विषय नाही आहे. ते day to day day to day आमचे रेकॉर्ड अपडेट होत राहील आणि police station incharges through A C P, D C P आणि क्राईम ब्रांचच्या देखरेख त्यावर सातत्याने चालू आहे. आता आम्ही अ, मागच्या पाच वर्षात दोनपेक्षा जास्त, दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे अशा स्टॅटिस्टिक्स काढून त्यावर आता कारवाई चालू आहे.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.